जिल्हे महाराष्ट्राला जोडल्यामुळं हा आमचा बंजारा समाज इकडे VJNT मध्ये आला आणि तिथला मूळ हे म्हणजे तेलंगणा आणि आंध्रा तिथला बंजारा समाज ST मध्ये आहे. तर आमची अशी जोरदार मागणी आहे की हैदराबाद गॅझेटियरचा वापर करून त्या धर्तीवर महाराष्ट्रातील बंजारा समाजाला STचं आरक्षण सुरू करावं, त्याची अंमलबजावणी करावी. मागणी करत नाही आम्ही, त्या ST आरक्षणाची अंमलबजावणी करावी ही मागणी आम्ही केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडे करीत आहोत. म्हणून आज एक प्रायमरी बंजारा समाजाच्या भावना जाणून घेण्यासाठी आम्ही एक छोटेखानी बैठक बोलावली होती, एक 400-500 प्रमुख कार्यकर्त्याची. 10,000 पेक्षा जास्त बंजारा समाज बांधवांनी या बैठकीला हजेरी लावली आणि आज आम्ही ते पुढचा निर्णय घेतलेला आहे. 15 सप्टेंबर रोजी बंजारा समाजाचा विराट मोर्चा बीडच्या कलेक्टर ऑफिसवर धडकणार. 1 लाखापेक्षा अधिक बंजारा समाज आमच्या महिला भगिनीसह रस्त्यावर उतरतील या बंजारा समाजाच्या ST आरक्षणासाठी.
काय प्रतिसाद मिळाला आणि आज खूप मोठ्या प्रमाणात लोक देखील आक्रमक होते आणि एकंदरीत जर बघितलं तर सरकारची काय भूमिका आहे का? आता आमदारांचा देखील फोन आला होता.
बंजारा समाजाची मानसिकता अतिशय सकारात्मक आहे आणि दुसऱ्या बाजूने खदखद आहे की आमच्या हक्काचं आम्हाला मिळालं पाहिजे. आम्ही कोणाच्याही ताटातलं, जसं मराठा OBC वाद चालू आहे, या प्रसंगी तसं काही होत नाही. आम्ही मूळ ST आहोत, STचं आमचं अंमलबजावणी करा या आरक्षणाची, बाकी काही मागणी नाही आमची. बोला. हा. लढा आता महाराष्ट्रामध्ये जवळपास मागील, हॅलो, मागील 3 तारखेपासून बंजारा समाजाचा गॅजेटियरमध्ये जो विषय आहे आणि ती भावना पुढे आली आणि महाराष्ट्रातील बंजारा समाज एकाएक जागरूक झाला. आज महाराष्ट्रातील जवळपास 25 जिल्ह्यामध्ये आणि 200 तालुक्यामध्ये बंजारा समाजाला STच्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी म्हणून आंदोलनं सुरू आहेत, उपोषणं चालू आहेत आणि साखळी उपोषण पण चालू आहे.
सरकारला इशारा असेल?
आमचा इशारा एकच, आम्ही विनंती करू सुरुवातीच्या टप्प्यामध्ये की आम्ही तुम्हाला OBC मराठासारखं काही फार ताणवीत नाही, आमचं जे हक्काचं आहे ते आमचं लागू करा. जर नाही सरकारने एकच करावं, महाराष्ट्र शासनाने तातडीचं एक अधिवेशन घ्यायचे एक दिवशी, त्याच्यामध्ये ठराव घ्या की महाराष्ट्रातील बंजारा समाज आंध्र आणि कर्नाटकाच्या धर्तीवर STचा तो लाभार्थी आहेच. महाराष्ट्रातील बंजारा समाजाला STचं आरक्षण मिळावं म्हणून केंद्र सरकारने थोडीशी दुरुस्ती करावी, शिफारस करावी महाराष्ट्राने आणि ते लागू करावं. त्यांनी जर ऐकलं नाही तर महाराष्ट्राचे सगळे रस्ते आम्ही बंद करू.
नेमकं कशा पद्धतीने रूपरेषा असणार आहे आणि आज सगळेजण या मोर्चाच्या अनुषंगाने काय तयारी करताय?
आज बीड जिल्ह्यातील बंजारा समाज बांधवाची फक्त बैठक बोलीत असताना समाजाचा एवढा मोठा उत्साह आढळून आला. लोकांच्या भावना एवढ्या उत्साहापणे लोकांचा सहभाग जाणून आला की किमान या बैठकीला 10,000 लोक अपेक्षित आम्हाला नव्हतीच, पण एवढी संख्या आज आम्हाला दिसायला मिळाली.
रूपरेषा काय असणार आहे मोर्चाच्या पुढच्या?
आमचा उद्देश असा आहे की आज बैठक संपन्न झाली, उद्यापासून बीड जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये जाऊन, तालुक्यातल्या प्रत्येक तांड्यामध्ये जाऊन लोकांमध्ये जनजागृती केली जाईल आणि 15 तारखेला जो काही जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोठा मोर्चा आयोजित केला आहे, त्या आंदोलनाला किमान 50,000 लोक समाज बांधव गोळा होतील असा आमचा उद्देश आहे.
कोणाच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होणार आहे?
हे आंदोलन फक्त समाजाच्या नावाने असेल. या आंदोलनाचं नेतृत्व कुणीच करणार नाही. आणि जेव्हा केव्हा जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन द्यायचंय, शासनाला निवेदन द्यायचंय, ते निवेदन सुद्धा समाजातल्या लहान 5 चिमुकल्या मुली यांच्याच हस्ते निवेदन दिलं जाईल.
सेवालाल महाराज की जय! सेवालाल महाराज की जय!
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.